लाडका सरपंच बी घ्या ते.
घेतलाय ना बा, शिंदे साहेबांनी केलं साहेब.
आम्ही राज्यभर म्हणलोय मोठा उठाव केला.
साहेबांनी कधी होणार नव्हतं तो निर्णय.
साहेबांना त्याचा मोठा तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळाला आमच्या
मिळालं मिळालं, पण आमच्या साहेबांना एक नंबरवर दोन नंबरवर यावं लागलं, एवढा सगळा निर्णय करून.
आणि ते पेन्शनचा एक मुद्दा आहे जेवढा आम्हाला साहेब ऐका की पेन्शनचा एक मुद्दा आहे तेवढा सरपंचाला तेवढं हे बघा, तसं तुम्हाला सांगा बरं का साहेब, तुम्हाला सांगतो 100% यश शिंदे साहेबांच्यामुळे आहे बरं का.
हा तो एक महत्वाचा विषय आहे साहेब. पेन्शनचा एक साहेबांनी, शिंदे साहेबांनी पण त्यावेळी सांगितलं होतं.
म्हणजे आम्ही ग्राउंडवर
एक काम करू आपण, पहिलं पहिलं तुमचं मानधनवाढीचं पैसे येऊ द्या, ते आले की आमदार जयकुमार गोरेंकडे हा विभाग आहे आता, त्यांच्याकडे आपण पेन्शनच्या विषयासाठी स्वतंत्र बैठक लावू.
हां हां भले त्या 500पासून सुरुवात होत्या पण मिळावे आम्हाला लई समाधान वाटतं.
आधी पहिला हप्ता घ्या वाढीव मानधनाचा, तो वर्ग करून घेतो आम्ही.
नाही काय झालं का, जे वयस्कर सरपंच आहेत ना खूप वर्षाचे, आता तुमच्या मतदारसंघात 100 करणार करणार.
इतकं केलं म्हणल्यावर हे पण करणार ना, का नाही करणार सरकार? बैठक लावायची जयकुमार गोरेंकडे फक्त पेन्शनच्या विषयावरती आणि बाकीचा फॉलोअप करायचा. कॅबिनेटला मला आठवण करा, चिठ्ठी द्या बाबा कधी पैसे वर्ग करणार. धन्यवाद मंडळी, नमस्कार.
ओके. सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्याच्या सर्व पदाधिकारी व आम्ही सर्वांनी मिळून सरपंचांचे मानधन असेल, पेन्शन असेल बाबत वेळोवेळी आवाज उठवला. झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून आणि त्यांच्या सर्व मंत्री महोदयाशी भेटून सरपंच मानधन वाढ केली. तसा GR या ठिकाणी सरपंच परिषदेच्या वतीनं आपणा सर्व सरपंचांना पाठवलेला होता आणि त्यानुसार वाढीव मानधनासह आत्ता गेल्या आठवड्यामध्ये आम्ही या ठिकाणी सातारला सर्व सरपंचांच्या जिल्ह्यातील सरपंचांच्या वतीनं मोर्चा काढला, आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब यांची समक्ष भेट घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे, आपण ती सर्वांनी क्लिप पाहिलेली आहे की मी या ठिकाणी मानधन वाढीसह या ठिकाणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, राज्यमंत्री योगेशजी कदम साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वांच्या बरोबर चर्चा करून या ठिकाणी तुम्हाला 8 दिवसामध्ये सर्व सरपंचांचे मानधन त्यांच्या खात्यावरती जमा करण्याबाबतचं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं होतं. आज त्यांनी हे आश्वासन पूर्ण केलेलं आहे आणि सरपंच परिषदेच्या मागणीला खूप मोठं यश आलेलं आहे. पेन्शनचा विषयही त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे, त्याबाबतही कॅबिनेटमध्ये चर्चा सुरू आहे. आत्ता जे मानधन मिळालं ते या कॅबिनेटमध्ये 8 दिवसामध्ये फक्त या ठिकाणी चर्चेतून मार्ग काढलेला आहे आणि या ठिकाणी सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्य असतील सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. सरपंचांना मला एवढंच सांगणं आहे की जे काम करतो त्याचं श्रेय त्यालाच मिळालं पाहिजे. या ठिकाणी कुणीही कसलीही मागणी केली नाही, कधीही मागणी करत नाही, परंतु निर्णय झाला की या ठिकाणी आपलं लगेच पोस्ट सोडायच्या आणि व्हॉट्सअप पुढारी या ठिकाणी सरपंच परिषदेमध्ये बी बरेचसे स्थापन झालेले आहेत. मला कुणाबद्दल वाईट म्हणायचं नाही, परंतु या ठिकाणी काम करत असताना कसा पाठपुरावा करायचा, योग्य वेळी कुठं मागणी करायची, कशी मागणी करायची आणि कोणत्या टप्प्यात मागणी करायची हे आजपर्यंत समजलेलं ज्यांना असेल तर ते आमच्या सरपंच परिषदेच्या माध्यमातून काम कार्य चालू आहे आणि हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या सरपंचांना ज्ञात आहे. मला राज्यातील सरपंचांना या ठिकाणी विनंती करायची की आपला लढा आतापर्यंत सगळा जेवढे निर्णय झाले, लोकनियुक्त सरपंचांचा असेल, मानधनांचा असेल, सर्व निर्णय या ठिकाणी आपल्या माध्यमातून झालेले आहेत आणि तसा आपण प्रशासकीय पातळीवर योग्य ठिकाणी कुठं मागणी केली पाहिजे ते आपल्याला ज्ञात असल्यामुळं झालेले आहेत. आणि याचं श्रेय फक्त कोण विनाकारणमध्ये आधी उठून घेते तो त्यांचा विषय राहील, त्याबद्दल मला बोलायचं नाही. परंतु राज्यातील सरपंच, आपण सरपंच आहे, गाव कारभार आहे, आपण जो काम करतो त्या सरपंच परिषदेबरोबर आपण राहिलं पाहिजे आणि तरच आपल्या पुढील मागण्या सुद्धा मंजूर होतील. आपल्याला खूप मोठा लढा पेन्शनबाबत सुद्धा उभा राहायचा आहे, त्यासाठी सुद्धा राज्यातील सर्व सरपंचांची आपणाला मदत हवे. आपण प्रत्येक कामामध्ये कुठेही कमी पडलेलो नाही, पडत नाही. आपल्या सरपंच परिषदेबरोबर सर्व कामकाज सुरू आहे. त्यामध्ये मग कंपनी CSR fund असेल, नाम फाउंडेशन असेल, दीपस्तंभ ट्रस्ट असेल, अशा सर्व माध्यमातून आपण राज्यभर या ठिकाणी विकासाची गंगा घेऊन या ठिकाणी पोहोचत आहोत. इतर कोण काय करतं ते तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. त्यांना कुठं स्वतःच्या गावचा विकास न करता येणाऱ्यांनी जर या ठिकाणी सरपंच परिषदेचे अध्यक्ष म्हणत असतील तर ते योग्य नाही. नागझरी गाव राज्याला मॉडेल केलेलं आहे. दररोज या गावामध्ये कितीतरी या ठिकाणी पाहण्यासाठी लोक येत आहेत आणि आल्यानंतर एकही लोक चुकीचं आहे म्हणू शकत नाही. इतकं सुंदर काम या ठिकाणी आपण केलेलं आहे आणि त्याच कामाच्या माध्यमातून सरपंच परिषदेची स्थापना करून सरपंच परिषद राज्याला एक आदर्श मॉडेल म्हणून आपण दिलेला आहे. त्यासाठी राज्यातील सर्व सरपंचांची मदतीची गरज आहे.